नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपल्यासाठी आनंदाची बातमी. महावितरण छत्रपती संभाजी न नगर अंतर्गत सुवर्ण संधी, महावितरण भरती सुरू झाली आहे. पूर्ण माहिती घेण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज मिळवा नवीन जॉब अपडेट. चौऱ्याहत्तर रिक्त पदासाठी महाभरती चोवीस सप्टेंबर शेवटची तारीख आहे. लवकर करा अर्ज आणि मिळवा गव्हर्मेंट जॉब. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काळजीपूर्वक पूर्ण बातमी बघा आणि त्यानंतरच अर्ज करा. आणि अर्जाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिली आहे. कंपाऊंड अर्ज करण्याचा पूर्ण पत्ता आहे जु जुने power house compound, Jubilee Park, Mahavitaran Mahavitaran कार्यालय, औरंगाबाद. अर्ज करा आणि तारीख आहे चोवीस सप्टेंबर. पदसंख्या आहे चौऱ्याहत्तर आणि शैक्षणिक पात्रता आहे एस एस सी उत्तीर्ण असावा आणि त्याचबरोबर वीजतंत्री, तारतंत्री, I T I diploma झालेला असावा. लवकर करा अर्ज. महावितरण छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. लिंक आणि पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा.